नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या ganeshbazarbhav यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम या market चे रिअल आजचे हळदीचे बाजारभाव काय आहेत ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करू तर चालू. काय भाव लागलाय भाई हळदीला?
हळदी भाऊ तेरा हजार सातशे भावाला.
तेरा हजार सातशे का? पाहू द्या भावपट्टी.
हो.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या हळदीला भाव लागलेला आहे तेरा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. हळदीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता.
हो, नंबर एकचा मला हो पा हो.
किती कट्टे आहे?
ही आठ कट्टे असेल भाऊ. हो हो.
आठ कट्टे आहे का? बरं बरं. नाव काय म्हणले तुमचं?
आमचं नाव विशाल.
विशाल. पूर्ण नाव?
विशाल सुभाष महानुभाव.
विशाल सुभाष मानुभाव का?
हो.
कोणत्या गावचे?
आम्ही भिंगी.
भिंगी का?
हो.
बरं बरं.
नऊशे नऊशे नऊ सौ ग्यारह नौ सौ पचास नौ सौ पचहत्तर नौ सौ सत्तर चौदह हजार चौदह हजार चौदह हजार चौदह हजार चौदह हजार ग्यारह चौदह हजार ग्यारह इक्कीस चौदह हजार इक्कीस चौदह हजार इक्कीस भाऊ चौदह हजार पच्चीस चौदह हजार तीस चौदह हजार तीस पैंतीस चौदह हजार चालीस चौदह हजार पैंतालीस पचास चौदह हजार पचपन चौदह हजार साठ चौदह हजार पैंसठ सत्तर पंच्याहत्तर चौदह हजार अस्सी आठ सौ चौदह हजार एक सौ ग्यारह एक सौ पच्चीस एक सौ तीस एक सौ पचास एक सौ पचपन एक सौ पचपन हाँ चौदह एक सौ पचपन चौदह एक सौ साठ पैंसठ एक सौ पैंसठ सत्तर पंच्याहत्तर और चौदह हजार एक सौ पचपन
तर बघा शेतकरी मित्रांनो, या कांडीला भाव लागलेला आहे चौदा हजार एकशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. कांडीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. काय भाव लागला मामा या हळदीला? काय भाव लागला?
चौदा सातशे एक्क्याण्णव
चौदा हजार सातशे.
एक्क्याण्णव.
भावपट्टी पाहू द्या. तर बघा शेतकरी मित्रांनो तर बघा शेतकरी मित्रांनो या हळदीला भाव लागलेला आहे चौदा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. हळदीची क्वालिटी अशी आहे, बघू शकता.
काय नाव म्हणलं तुमचं?
प्रसादराव प्रसादराव देशमुख.
प्रसादराव देशमुख का? कित कट्टे आहे?
सतरा पोती.
सतरा पोते आहे का? बरं बरं, धन्यवाद हो. तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये हळदीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे चौदा हजार रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे तेरा हजार सातशे तेरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आणि हळदीची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर चौदा हजार शंभर, चौदा हजार दोनशे ते चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत असा आज Washim मार्केटमध्ये हळद कांडीला भाव मिळत आहे. पुढील गट्टूचे बाजारभाव बघूता, गट्टूला काय भाव मिळत आहेत ते.
पचास.
काय मेरे पाचशे रुपये करो.
माल एक नंबर है.
नाही नाही, हे आज लय चांगलं आहे.
आपले हेच पण पाचशे बिन पन्नास आपले.
एकावन्न करा.
नाही हो, पाचशे झाली माय
हा
मध्ये ते विठ्ठलच्या हराचे का पण म्हणत होतो तुम्ही.
तू बट्टेच द्यायला का?
नाही हो, कमलच्या कांडीचे चौदा हजाराची आणि पेटीचे चौदा हजार पाचशे.
कमाल.
काय भाव लागला भाई या गट्टूला? किती? तेरा हजार आठशे का? तर बघा शेतकरी मित्रांनो, या गट्टूला भाव लागलेला आहे तेरा हजार आठशे रुपये. गट्टूची क्वालिटी अशी आहे, बघू शकता. किती कट्टे आहेत हे गट्टू अंदाजे आहे रे? ते आहेत का? बरं बरं. गट्टू किती कट्टे आहे?
हे तर नऊ पोते आहेत.
नऊ पोते आहेत का? नाव काय म्हणले तुमचं?
राम पंढरनाथ मुसळे.
रामप्रसाद पंढरीनाथ मुसळे का?
पंढरनाथ मुसळे.
तर शेतकरी मित्रांनो, आज Washim मार्केटमध्ये गटूला जास्तीत जास्त भाव मिळत आहे तेरा हजार सातशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे तेरा हजार पाचशे तेरा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.
बरोबर. कोणत्या गावचे? बर्मा का?
आणि गट्टूची आणि गट्टूची क्वालिटी चांगली असेल शेतकरी मित्रांनो तर चौदा हजार रुपये प्रति क्विंटल असा आज Washim मार्केटमध्ये गट्टूला भाव मिळत आहे. तर आज Washim मार्केटमध्ये हळदीची आवक आलेली आहे आठ हजार क्विंटलची.
तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्ती आपल्या शेतकरी मित्राला शेअर करा आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.